Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन शेअर करणार आहे, कारण बऱ्याचदा आपल्याला बाहीवर डिझाईन कशी बनवावी हे सुचतच नाही. त्याचबरोबर ब्लाऊज छान दिसेल का, साडीला मॅच होईल का, असे बरेचसे प्रश्न पडलेले असतात. तुम्हाला स्वतःला सूट होईल का असंही वाटतं, म्हणजे कस्टमरला सुद्धा बऱ्याचदा वाटतं. सो ही जी काही डिझाईन आहे तर ही खूप सुंदर आहे, यामुळे नक्कीच ब्लाऊज आणि साडी खूप छान दिसेल. आणि महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग साडीला खूप सुंदर अशी लुक येणारी बाही डिझाईन सहज बनवता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून छान अशी बाही डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता की ही आहे बाही. ॲक्च्युली पैठणी साडीवरची बाही आहे आणि अस्तरची बाही आणि ब्लाऊज पीसची बाही असं दोन्ही बाहींची आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला याचं मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार सहज कटिंग करता येईल. तर बघा, इथे बाहीची घडी होती 8 आणि 1 इंच आतमध्ये येते तर ती 7 इंच झालेली आहे. त्यानंतर इथे बाही लांबी आहे 10 आणि 0.75 इंच मार्जिन म्हणजेच 10.75 इंचाला आपण मार्किंग केलेली आहे. कॅप हाईट घेतलेली आहे 3 इंचाची आणि कटिंगच्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने बाही कटिंग करायची तर हे दाखवलेलं सुद्धा आहे. तर बघा मग अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हीची बाही ऑलरेडी आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे. मी पुन्हा सांगते, ब्लाऊजच्या संपूर्ण कटिंगचा व्हिडिओ याआधी ऑलरेडी टाकलेला आहे, ते सुद्धा डायरेक्ट अस्तरवर कटिंग कशी करावी याचा. तर बघा मग या दोन स्लीव्ज आहेत, तर ह्या दोन वेगवेगळ्या साईडने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे सगळ्यात आधी, कारण बऱ्याचदा काय होतं की दोन्ही पण बाही एकाच साईडच्या होतात. सो बघा मग अस्तरची एक बाही इकडच्या साईडने आणि दुसरी दुसऱ्या साईडने ठेवते आणि जो काही खोलगट जास्त भाग आहे तर तो पुढच्या साईडचा पार्ट असतो, हे लक्षात राहू द्या. आणि या पद्धतीने दोन वेगवेगळ्या साईडला ठेवायचं. त्याचप्रमाणे सेम जी काही ब्लाऊजची बाही आहे तर ती सुद्धा ठेवून घ्यायची आहे, कारण की होतं काय की अस्तर आणि मेन फॅब्रिकची जी काही बाही म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीसची बाही एकमेकाला जोडताना बऱ्याचदा दोन्ही पण स्लीव्ज एकाच साईडचे होतात.
त्यामुळे मग सगळ्यात आधी असं ठेवून घ्यायचं, म्हणजे दोन बाह्या व्यवस्थित वेगवेगळ्या साईडच्या होतील, आपलं चुकणार पण नाही आणि कन्फ्युजन पण होणार नाही. तर बघा मग ही ज्या काही बाही आहे तर ह्या दोन्ही पण आपल्याला उलट्या करून घ्यायच्या असतात, किंवा तुम्ही असंही लक्षात ठेवू शकता की ब्लाऊजची बाही सरळ आणि त्यावर आपण अस्तरची बाही ठेवून घेतलेली आहे. या पद्धतीने ठेवल्यावर सगळ्यात आधी आता खालच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला सिंपल अशी एक टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन एकसारखं राहील याची काळजी घ्यायची. कंटिन्यू लगेचच दुसरी बाही पण आपण सेम त्याच पद्धतीने करून घेऊयात, जेणेकरून दोन्ही पण बाही आपल्या सोबतच रेडी होतील. त्यामुळे शक्यतो ब्लाऊजचा कुठलाही पार्ट असो सोबतच स्टिच करण्याची सवय लावायची. तर बघा आता इथे मी टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर बाहीच्या खाली जर एक्स्ट्राचं काही असेल तर कट करायचं, पण इथे तसं काहीच नाहीये. नंतर बाही सरळ करून बघा ह्या पद्धतीने इथे दापटीप देऊन घ्यायची आहे आणि दापटीप देताना लक्षात राहू द्या की जी काही आपली अस्तरची आतली बाही आहे तर ती वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तरी तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. तर बघा मग व्यवस्थित मी थोडं थोडं पकडतच इथे दापटीप देत आहे, कारण की कुठल्याही गोष्टीमध्ये फिनिशिंग खूपच इम्पॉर्टंट असते. मग बाही डिझाईन असो, ब्लाऊज डिझाईन असो किंवा सिंपल ब्लाऊज असो. आता त्यानंतर बघा दोन्ही स्लीव्हजला खाली दापटीप दिल्यावर ह्या पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिकची एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन कटिंग करताना आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर बाही तिरकी जाणार नाही, कुठे गोळा होणार नाही, फुगा वगैरे येणार नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी इथे घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने फायनली दोन्ही पण स्लीव्ज कडेकडेने आपण जोडून घेतलेले आहे. यानंतर आता जी काही एक्स्ट्राची बाही आहे ब्लाऊज पीसची तर ती इथे कटिंग करून घ्यायची आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट बाही कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, कारण आपल्याला स्टिच करताना म्हणजे ब्लाऊज शिवताना सोपं जावं यासाठी. कारण जर सेम घेतलं तर बऱ्याचदा ब्लाऊज पीसच्या कपड्याचे धागे वगैरे निघतात आणि त्यामुळे तो ब्लाऊज लवकर खराब होण्याचे चान्सेस असतात. सो मग ते कमी पण पडू शकतं खरं तर, म्हणून आपण थोडं एक्स्ट्राचं कट करत असतो. तर बघा मग दोन्ही पण स्लीव्ज इथे आपल्या परफेक्ट अशा अस्तर जोडून प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेले आहे. आता यानंतर काय करायचं का बघा ह्या पद्धतीने घडी घालायची आणि एक मध्यभागी मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा जे काही बाजारामध्ये रेडीमेड पॅचेस असतात आणि लेस असते तर ती इथे आपण घेतलेली आहे. तर ब्लाऊज आणि साडीचा काठ जो आहे तर तो कॉपर गोल्डन आहे, त्यामुळे कस्टमरने कॉपर गोल्डनची ही जी काही स्टोनवाली लेस असते तर ती आणून दिलेली आहे लावण्यासाठी. त्याचबरोबर हे पॅचेस दिलेले आहेत, तर हे आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे. तर हे जे काही पॅचेस आहेत तर हे आपल्याला जे काही फॅब्रिक ग्लू असतो तर त्याचा उपयोग करून लावायचे आहे.
तर बघा मग ह्या पद्धतीने ठेवलेले आहेत, तर ह्याच पद्धतीने आपल्याला ते लावून घ्यायचे आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जी काही मी म्हटलं तुम्हाला जी लेस आहे स्टोनवाली, तर ती सुद्धा लावायची आहे. तर ती आपण ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर लावून घेणार आहोत. आणि बाही ही ब्लाऊजला स्टिच करण्याच्या आधीच आपण हे जे काही पॅचेस आहेत तर ते इथे लावून घेत आहोत. त्याचं कारण हे आहे की हे व्यवस्थित सुकले जातील, कारण ब्लाऊज पूर्ण झाल्यावर ते एकाच लेवलमध्ये लागले जाणार नाहीये आणि आपल्याला व्यवस्थित त्यांचा डिस्टन्स पण ठेवता येणार नाही. त्यामुळे बघा आधीच लावायचे. आणि हे आहे फॅब्रिक ग्लू, तर यांनी जर का आपण एखादं स्टोन वगैरे लावलं तर ते पॅक चिटकलं जातं. महत्त्वाचं म्हणजे आपला ब्लाऊज सुद्धा खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही कपड्यावर काही चिटकवण्यासाठी हा ग्लू यूज करू शकता. हा कुठल्याही शॉपमध्ये इझिली अवेलेबल असतो. तर बघा एका साईडच्या बाहीचं लावून झालं. म्हटल्याप्रमाणे ही जी काही स्टोनवाली लेस आहे तर हा ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर आपण लावणार आहोत. सो सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या बाहीला सुद्धा आपण इथे आता लावून घेऊयात. तर बघा थोडंसं जवळून दाखवते. ॲक्च्युली फायनली दोन्ही पण स्लीव्सला इथे हे जे काही स्टोन होते रेडीमेड, ॲक्च्युली हे आरीवर्क सारखेच आहे, त्याला स्टोन पण म्हणता येणार नाही, पॅचेस आहेत हे छोटे छोटे आरीवर्क सारखे. ठीक आहे, म्हणजे ब्लाऊज आरीवर्क केल्यासारखा वाटावा यासाठी कस्टमरने हे आणून दिलं होतं. सो मी ते लावलेलं आहे. तर ते जरा सुकण्याची गरज आहे, कारण की ते ज्यावेळेस सुकतील तेव्हाच ते पॅक लागले जातील आणि मगच ते आपल्याला ब्लाऊजला लावणं सुद्धा म्हणजे मला तरी सोपं होईल. आणि म्हटल्याप्रमाणे मी इथे फॅब्रिक ग्लूचा यूज करून दोन्ही पण बाहीला हे पॅचेस लावून दिलेले आहेत. आता ते थोड्या वेळ सुकल्यानंतर पुढे मग आपण त्याचं लुक वगैरे ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा मग फायनली दोन्ही पण बाहीचे हे छोटे छोटे पॅचेस व्यवस्थित सुकलेले आहे आणि खूप छान अशी ट्रेंडिंग बाही आपली इथे रेडी झालेली आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे मी जे काही कॉपर गोल्डन तुम्हाला स्टोनवाली लेस दाखवली होती तर ती आपल्याला लावायची आहे, पण ती ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर लावणार आहोत. त्याचबरोबर इथे बॉर्डरला सुद्धा आपल्याला ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर आरीवर्क करायचा आहे. सो त्याचा व्हिडिओ मी लवकरात लवकर शेअर करेन. आणि हा जो काही ब्लाऊज आहे तर याच्या बॅक पार्टला सुद्धा आपल्याला ब्लाऊज कंप्लीट शिवून झाल्यानंतर आरीवर्क करायचं आहे. कमी बजेटमध्ये आरीवर्क कसं करावं ते सुद्धा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर, तर याचा व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेन. तर त्या व्हिडिओची तुम्ही नक्की वाट बघा. आणि अशा पद्धतीने बाही तुम्ही सुद्धा छान अशी डिझाईन नक्कीच करू शकतात. आणि बाकीचे स्टोन वगैरे मी आता लावू शकत नाही, कारण की मी म्हटल्याप्रमाणे ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर ते मी लावणार आहे. सो ते मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. ठीक आहे.
तर बघा मग नक्कीच तुम्हाला मी आज काय शिकवलेलं आहे हे लक्षात आलं असेल आणि मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कटिंग, स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश, स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगून, म्हणजे ट्रिक्स सहित.
फिनिशिंगच्या ट्रिक्स, कारण बऱ्याचदा फिनिशिंगच नीट येत नसते. सो या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करून नक्की तुम्ही असं स्टिच करून बघा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओज टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.